सुविधांसाठी प्रशासनाने काही उपाययोजना केल्या आहेत, काय सांगाल?
खरं तर दुर्दैवाची बाब आहे, तीन राज्यातून लाखो भाविक या ठिकाणी येतात हे माहिती असून सुद्धा बीड जिल्हा प्रशासन मात्र कपिलधारच्या विकासाच्या बाबतीमध्ये अत्यंत उदासीन आहे. शिवा संघटनेने सातत्याने पाठपुरावा करून महाराष्ट्र सरकारमधले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री यांच्याकडे पाठपुरावा केला आणि मी आपल्याला आठवण देईन, ब वर्ग दर्जा पर्यटन क्षेत्र मिळवून देण्यापर्यंत किंवा त्यानंतर शिवा संघटनेच्याच माध्यमातून पंचवीस कोटी रुपयाचा विकास आराखडा सन दोन हजार सोळामध्ये मंजूर झाला. त्यातला पहिला टप्पा म्हणून अकरा कोटी सव्वीस लाख रुपये महाराष्ट्र सरकारने निधी जिल्हा प्रशासनाकडे सुपूर्द केला आहे. पण मागचे आठ वर्षापासून केवळ अकरा कोटी सव्वीस लाख रुपये सुद्धा हे प्रशासन आणि ट्रस्ट खर्च करू शकलं नाही विकासावर, हे दुर्दैव आहे. आणि हा निधी अकरा कोटी सव्वीस लाख खर्च केल्याशिवाय पुढचा निधी शिवा संघटना मागत असली तरी शासनाला देता येत नाही. एवढंच नाही तर aerial ropeway, cottage, tourism, road, bridge किंवा बेलवन यासारखे मोठे मोठे प्रोजेक्ट घेऊन शिवा संघटनेने शंभर कोटी रुपयाचा विकास आराखडा कपिलधारचा मंजूर केला आहे. परंतु पहिल्याच पंचवीस कोटीतले अकरा कोटी खर्च होत नाहीत, त्यामुळं शासनाला दुसरा निधी देता येत नाही. ही दुर्दैवाची बाब, उदासीनता बीड जिल्हा प्रशासनाने त्या कपिलधार देवस्थानच्या ट्रस्टींची आहे. त्यामुळं खरं तर यावर्षी पावसाळ्यामध्ये खचलेला कपिलधारवाडीचा रस्ता ट्रस्टींनी प्रशासनाच्या लक्षात आणून दिले नाही आणि प्रशासनाने सुद्धा त्याची दखल घेतली नाही. जेव्हा मला कळालं तेव्हा मी मागच्या मंगळवारी पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या आणि पंकजाताई मुंडे यांच्या लक्षात आणून दिल्यानंतर त्यांनी फोन करून आदेश दिले, तरीही रस्ता मात्र बीडकडून कपिलधारवाडी मार्गे येणारा चालू झाला नाही. मोठी अडचण दिंड्या घेऊन येणाऱ्या भाविकांची आहे किंवा दिंड्यामध्ये येणाऱ्या पालख्यासुद्धा खाली जाऊ शकत नाहीत. हा आमच्या समाजाच्या भावनेचा अपमान आहे, याचा मी या ठिकाणी निषेध करतो आहे आणि याची दखल येणाऱ्या काळामध्ये या प्रशासनाला सरकारच्या माध्यमातून आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही.